नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? चला तर मग आज काही आसनं पाहूया. आज माझ्याबरोबर अतश्रीही आहे, जी आपल्याला ह्या आसनांमध्ये मदत करेल. तर आज आपण पाहणार आहोत Vrushasan, Trikonasan आणि Tadasana. तर मग सर्वप्रथम पाहूया Vrushasan म्हणजेच Tree Pose. Tree Pose म्हणजेच Vrushasan केल्याने शरीराचे संतुलन सुधारते, एकाग्रता वाढते, पायांचे स्नायू मजबूत होतात, मेंदूला शांतता मिळते, धैर्य आणि आत्मविश्वास वाढतो, हार्मोनल इम्बॅलन्स ही मेंटेन होतात. सुरुवातीला हे आसन करताना तुम्ही भिंतीचा आधार घेऊ शकता. गुडघ्यांच्या समस्या असल्यास वैद्यकीय सल्ला घेऊनच हे आसन करा. गरोदर स्त्रियांनी योग्य तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली हे आसन करावे. चला तर मित्रांनो, पुढील आसन पाहूया. पुढील आसन आहे Trikonasan. Trikonasan केल्याने कंबर, पाठीचा कणा व मांडीचे स्नायू ताणले जातात आणि शरीरातील लवचिकता वाढते. पचनक्रिया सुधारते आणि पोटाच्या समस्यांवर हे आसन फार उपयोगी आहे. सांधे आणि स्नायूंना ताकद मिळते. पाठीचा तणाव व दुखणं कमी होतो. शरीरात ऊर्जा आणि ताजेपणा येतो. शेवटचे आसन Tadasana. ताडासनाने शरीराची उंची वाढण्यास मदत होते. विशेषतः लहान मुलांसाठी हे आसन फार उपयुक्त आहे. तर तुम्ही कळवा या तिन्ही आसनांपैकी कोणते आसन तुम्हाला आवडले, मला ते नक्की कमेंट करून कळवा. Thank you.